शूरवीराच्या शौर्याचा गौरव, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शहीद जवान सुनील पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. मातृभूमीसाठी प्राण अर्पण करणाऱ्या नववी वाहिनी, भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या शहीद जवान सुनील धनराज पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळगावी घोडगाव, तालुका chopda येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे होते. यावेळी जिल्ह्यातील अठ्ठावीस शहीद जवानांच्या स्मारकांसाठी शासनाची मान्यता घेऊन लवकरच डीपीडीसी निधी मंजूर करून भव्य स्मारक उभारण्यात येतील, अशी घोषणा पालकमंत्री पाटील यांनी केली. या भावनिक प्रसंगी हजारो ग्रामस्थ उपस्थित राहिले. जय हिंद च्या गजरात झालेल्या या कार्यक्रमात शूर जवानाला अभिमानाने मानवंदना देण्यात आली.
माता की जय! भारत माता की जय!